स्वातंत्र्य दिनानिमित्त सामाजिक व सांस्कृतिक कार्यरत सातत्याने योगदान देणारी कलाविष्कार आर्ट अकादमी, सहकार नगर पुणे आणि वानवडी अयोध्या चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने एक आगळा वेगळा उपक्रम आज त्यांच्याकडून आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमात कर्णबधीर मुलांच्या सहभागातून पंधराशे फूट वर्तुळाकार भारत मातेचा झेंडा कलारूपात साकारण्यात आला. तसंच आदिशक्तीच्या ऊर्जा स्रोताने कुंकवाचा वापर करून चार हजार पाचशे अष्टलक्ष्मी पाऊल पूजन करण्यात आलं. ऑपरेशन सिंदूर या संकल्पनेतून भ्रष्टाचार, दहशतवाद आणि वासनारूपी राक्षसासारख्या वाईट प्रवृत्तींचा संहार करण्याचा संदेश देण्यात आला.
उद्या भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा होतोय. या निमित्तानेच काही सामाजिक संस्थाकडून एक चांगला उपक्रम राबवण्यात येत आहे. ते उपक्रम नेमकं काय आहे, आपण हे त्या संस्थेच्या ज्या अ, ताई आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. नेमकं मॅडम, आपण अ, काय उपक्रम राबव राबवला आहे? हे जी कर्णबधीर मुलं आहेत त्यांच्याकडून आपण काय साकारलं आहे याचीच माहिती द्या.
अ, कर्णबधीर मुलं नाही म्हणणार मी, ॲक्चुअली ती आपलीच मुलं आहेत आणि हा कलाविष्कारचं कुटुंब आहे. हे कुटुंब एकत्र येऊन आदिशक्तीला आणि भारतमातेला आज आपण इथे बोलवलं आहे. कलेरूपामध्ये अ, आज आपण वेगळ्या पद्धतीने भारतमातेचं वंदन प्लस ऑपरेशन सिंदूर अशी कन्सेप्ट करत आहोत. ऑपरेशन सिंदूर म्हणजे आदिशक्ती, मी तर म्हणेल सिंदूर म्हणजे आदिशक्ती. आदिशक्तीच्या रूपामध्ये आपल्या ह्या मुलांनी हातांच्या ठशांनी जवळजवळ पाच हजार पावलांचं अष्टलक्ष्मीला आवाहन केलं. मी तर आवाहन म्हणेल याला. आणि तुम्ही बघितलं असेल तर कमळारूपी देवी आपली भारतमातामध्ये बसली आहे आणि ह्या सगळ्या आदिशक्तीच्या रूपामध्ये जे कुंकू आपण वापरलेलं आहे त्याच्यामध्ये एकशे आठ कुंडांचं पाणी, नर्मदा परिक्रमा, गंगामाता आणि साडेतीन शक्तिपीठाचं कुंकू वापरून एक कापूर आणि अत्तर असं संपूर्ण संमेलन करून हे अ, आपण इथे आत्ता कुंकुमार्जन केलेलं आहे. श्री सुक्त पठणाच्या साहाय्याने आज आपण देवीला इथे बोलवलंय की ह्या वाईट शक्तीचा जो संचार आपल्या भारत देशाला होतोय, तर मी म्हणेल लहान मुलं ही देवाचीच असतात, त्यांच्या लवकर आशीर्वादाने ह्या वाईट शक्तींचा नाश व्हावा एवढीच आपली एक मनापासून प्रार्थना आहे देवीला.
आपण पाहत आहोत, त्यांनी म्हणले आहे की ही सर्व माझीच मुलं आहेत. जरी देवानी ह्यांना काही कमी केलं आहे तरी देवानी त्यांना एक अनोखी शक्ती दिली आहे. आज सलग या लहान मुलांनी सात ते आठ तास काम करत आज त्यांच्या हातावर बघत आहात की जसं कुंकवाचे डाग आहेत, कुंकवाचे च-, कुंक-, कुंकू उमटले आहेत त्यांच्या हातावर. त्या कुंकवाद्वारेच त्यांनी पाहायला गेलं तर हे, अ, साडेचार हजार लक्ष्मीची पावलं त्यांनी पेपरवर उमटवली आहेत. आता या अशा या जी कर्णबधीर मुलं आहेत अशा मुलांकडनं देशाची सेवा घडत आहे. खरंच हे खूप अनोखी गोष्ट आहे. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.